ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण बडोद्यातल्या काही मंडळींवर आणि एका जन्मांध मुलावर स्वामींनी केलेल्या कृपेची कथा ऐकूया. बडोद्यातले एक ब्राह्मण गृहस्थ भाऊ खेडकर नावाचे. त्यांना प्रारब्ध योगे बडोदे सोडण्याचा प्रसंग आला. ते भाऊसाहेब अक्कलकोटला महाराजांच्या दर्शनाला आले. महाराज गणेश मंदिराजवळ बसले होते. श्रीचरणी मस्तक ठेवले तर त्यांच्या डोळ्यातून प्रेमाश्रू वाहू लागले. तेव्हा योगेश्वरांनी कृपा करून चण्याचे 7 कुचके दाणे भाऊसाहेबांना दिले आणि खुशाल गावी जा असे सांगितले. तसेच त्यांच्या पदरात श्रीफलादिक पण टाकले. भाऊंनी आशीर्वाद प्राप्त झाल्यावर पूजन ब्राह्मण भोजन करून आनंदाने ते बडोद्याला गेले. तर त्यांना सन्मानाने बडोद्याला मोठा अधिकार प्राप्त झाला. त्यांना संतान प्राप्ती झाली आणि त्यांचे 7 शत्रू ते कुचके निर्बल हतबल होऊन भाऊंबरोबर प्रेमाने मित्रासारखे वागू लागले. बडोद्यातले दुसरे एक श्रीमंत भाऊसाहेब घोरपडे, त्यांना 2 पतिव्रता स्त्रिया होत्या, पण पुत्र संतान नव्हते. म्हणून शुद्ध भावाने अक्कलकोटला त्यांनी कारकून पाठवला. त्याने स्वामींना विनंती केली तर स्वामी म्हणाले, हरिवंश श्रवण केल्याने मनोरथ शीघ्र पूर्ण होईल. त्याप्रमाणे केले तर थोरली पत्नी गंगूबाईला सुलक्षणी सुपुत्राचा लाभ झाला. सातारा प्रांतीचा एक ब्राह्मण पांडुरंग केशव पटवर्धन इंग्रजी, मराठी, गुजराती शिकून बडोद्यात कामाला होता. तो द्वारका नारायण सरोवर, सुदामपुरी, प्रभास क्षेत्र, गिरनार यात्रा करून अक्कलकोटला आला. स्वामींचे पूजन नैवेद्य करून बडोद्याला जाण्याची आज्ञा मागितली तर जगद्गुरू म्हणाले, तुमच्या मुखात दात किती? तो म्हणाला 32. तर दत्तात्रय म्हणाले, नर्मदा काठी आम्रवृक्ष असल्यास त्याची पानं आम्हाला पाठवा आणि तुमच्या दाताइतकेच वर्ष तुम्ही जगाल. पुढे त्याने आम्रपत्रे अक्कलकोटला पाठवली आणि 32 वर्षानंतर तो विदेह कैवल्याप्रत गेला. अशी अगम्य लीला स्वामीरायांची. त्रिकालज्ञानी. त्यांना भूत भविष्य सर्व काही वर्तमानातच असायचं.
एकदा अक्कलकोटात देशमुखांच्या वाड्यात गुरु गिरिनारी आनंदाने बसले होते. तर तिथे एक ब्राह्मण स्त्री आपल्या जन्मांध मुलाला घेऊन आली. शिवबाईने स्वामींना त्या मुलाबद्दल नम्रपणे प्रार्थना केली. तर महाराज म्हणाले, थांबा, 5 राक्षस येत आहेत. इतक्यात मस्तकी शालजोड्या बांधलेले 5 वैष्णव ब्राह्मण उत्तम भोजन करून मोठ्या थाटाने तिथे आले. त्यांनी श्रीगुरूंना नमन केले नाही. कर्नाटक आणि संस्कृत भाषेत म्हणू लागले की प्रश्नाचे मनोमय समाधानकारक उत्तर मिळाले तरच मानू. तेव्हा भगवंत त्या अंध ब्राह्मण पुत्रावर रागावले. म्हणाले, गणेशा इकडे ये. या गर्विष्ठांच्या मनातल्या प्रश्नाचे उत्तर वेद स्मृती पुराणातून निर्भयपणे दे. तो द्विजपुत्र समर्थांच्या चरणी लागला आणि म्हणाला, देवा, मला एक अक्षरसुद्धा येत नाही, तर वेदाधिक काय सांगू? तेव्हा कृपाळू जगदीश्वरांनी आपल्या गळ्यातली फुलांची माळ काढून त्याच्या गळ्यात घातली. त्या सुगंधी पुष्पांचा स्पर्श त्याच्या नेत्रांना केला तर त्याचे नेत्र उघडले आणि त्या वैष्णव ब्राह्मणांसमोर आवेशाने उभा राहून ऋग्वेद, भगवद्गीता, भागवत यातले अर्थ, मंत्र, वाक्ये तो म्हणू लागला. जन्मांध द्विजपुत्र निरक्षर असलेला तो समर्थांच्या सामर्थ्याने त्या वैष्णव द्विजांच्या प्रश्नांची उत्तरे देऊ लागला. ते पाहून ते ब्राह्मण घाबरले. त्यांचा देहाभिमान, विद्याभिमान गळाला. स्वामी चरणावर गडबडा लोळू लागले. क्षमा मागितली, स्तुती केली. पश्चातापाने त्यांचे चित्त शुद्ध झाले. हे ओळखून दयावंत प्रभू कळवळले. त्यांना आशीर्वाद दिला. गंगा स्नान करून वेदमार्गाने सत्कर्माचे आचरण करा, त्यामुळे तुम्हाला निर्विकल्प स्थिती प्राप्त होऊन अंती सायुज्य मुक्ती पावाल, असा आशीर्वाद दिला. सगळ्यांना आश्चर्य वाटले. निंदास्तुती करणाऱ्या दोघांनाही हा परमात्मा समान फळ कसे काय देतो, असे लोकांना वाटायचे. पण स्वामी म्हणजे दयेचा प्रवाह. गंगा मैया कुठे पाहते, माझ्या पाण्यात स्नान करणारा पापी आहे का पुण्यवान, अमंगळ आहे का मंगळ, ती फक्त शुद्ध करत जाते. शुद्ध करणे हा एकच धर्म तिला माहीत आहे. तसेच शरणागताला उद्धरणे हा एकच धर्म त्या दयाळू परमेश्वराला माहीत होता. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.